नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना मित्रांनो? तर मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे मंडणगड तालुक्यातील लहान मुलांचे खेळाचे कार्यक्रम आणि खेळ स्पर्धा या ठिकाणी भरवल्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण तिकडे चाललो आहे. तर मित्रांनो, आता आपण जवळ चाललो आहे क्रीडा पटांगणाजवळ आणि इकडे सगळी मुलं आहेत. तर आपण आता सुरुवात करतो आहे. चला, उंच उडी, गोलाफेक अशा प्रकारे इकडे चालू आहे. तर आपण एक साईडने जाऊया, इकडून बघूया.
सुरू असलेला जो सामना आहे हा सामना अडखळ ढांगर विरुद्ध नूतन विद्यामंदिर मंडणगड असा मोठा गट मुलींचा कबड्डीचा अंतिम सामना आहे. हा सामना संपल्यानंतर या दोन्ही संघांमधून बीटला जाणारा संघ या ठिकाणी निवडला जाणार आहे आणि तो संघ बीट स्तरावर उरलेल्या 3 केंद्रांबरोबर या ठिकाणी खेळणार आहे आणि त्यानंतर त्यातून निवड होऊन तालुक्याला संघ खेळला जाईल. तालुक्यामध्ये निवड होऊन हा संघ जिल्ह्याला खेळला जाईल आणि मंडणगडची परंपरा आहे की मंडणगडनं जिल्ह्याला नेहमीच खो खो या खेळामध्ये आपलं वर्चस्व नेहमीच दाखवलेलं आहे. यावर्षी आमच्या मुली आणि मुलं खो खोमध्ये वर्चस्व दाखवतील याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. धन्यवाद.
पाठीवर खेळ.
बरोबर दिशा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर, मस्त.
चल चल, असू दे, असू दे, नो प्रॉब्लेम, चल.
चल नाही, खेळ खेळ. ए चल.
एकाला एकाला घ्या, एकाला घ्या, एकाला घ्या, एकाला घ्या. थोडा तुला दिसतोय ना ते पळणार. नाचतोयस काय हळूहळू? ए चल चल, बरोबर आहे, बरोबर आहे.
सुसाट पळायचं. आता काय तुमच्या चुका नाही, फक्त बॅक थो कमी करायची, माणसं पकडायची.
कळलं? आणि एकाला दमवायचं.
तर मित्रांनो, आता फायनल आहे राऊंड, नूतन विद्या मंदिर मंडणगड. तर आता फायनली राऊंड चालू आहे. बघा, इकडे पाहू शकता तुम्ही. कुठल्या शाळेने हा विजय केला आहे आता?
सर, अतिशय चुरशीचा सामना होता. नूतन विद्या मंदिर मंडणगड आणि भिंगळोली मराठी शाळा या दोन्ही शाळांचा हा अंतिम सामना होता आणि भिंगळोली मराठी शाळा आणि नूतन विद्या मंदिर मंडणगड या दोन्ही शाळा एकदम चुरशीचे खेळाडू होते आणि या चुरशीच्या खेळाडूमध्ये <clears throat> एक गुणांच्या फरकावर हा सामना सुरू होता आणि शेवटच्या दुसऱ्या डावामध्ये 2 मिनिटामध्ये आमच्या नूतन विद्या मंदिर 3 मिनिटातून 2 मिनिटामध्येच आमच्या नूतन विद्या मंदिर मंडणगडच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला अपेक्षित जेवढे मुलं होते, 4 खेळाडू बाद करायचे होते, अवघ्या 2 मिनिटामध्ये ते खेळाडू बाद करून अतिशय विराट असा
3 मिनिट
एक नंबर. अरे ये इकडे बघ रे.
चला चला चला, नेक्स्ट.
राधिका बघ, आरवी.
ती राधिकाच पकडेल तिला. नाही नाही नाही.
चल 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 राधिका, चल चल चल.
ए राधिका, मार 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 राधिका. ए कवर.
चल.
Out out out.
मार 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 एंट्री, चल मार मार.
बघ राधिका, बघ बघ. हो हो हो, एक नंबर. तीन चार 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 घेतले. Very good, very good, very good, एक नंबर. हो सर, कुठला संघ जिंकला आता?
भिंगळोली.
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 शाळेचं नाव सांगा पूर्ण.
जिल्हा परिषद शाळा मराठी, भिंगळोली मराठी हा.
अच्छा, संघ जिंकलेला आहे मुलींचा.
जिंकलेला,
हो हो हो. शाबास शाबास, व्हेरी गुड. हा काय, शाबास शाबास, एक नंबर, जबरदस्त, शाबास. काय समजा. स्टार्ट.
माझ्या शाळेचं नाव दुसरोली उर्दू.
अच्छा, हा, बोल बोल बोल.
नाव आमिर विलायतुल्ला कुरे.
अच्छा, कशामध्ये आलास एक number?
Long jump.
Long jump.
अच्छा, हा, तुझं सांग यश.
माझे नाव यश अजय चांदेकर. शाळा जिल्हा परिषद मराठी शाळा भिंगळोली.
अच्छा.
लॉंग उडीमध्ये दुसरा नंबर आला.
अच्छा, धन्यवाद. दोन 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 दोन.
चल चल चल, fast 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 fast.
एक दोन, एक नंबर, दोन नंबर, नाही एक नंबर, एक.
तुझं नाव काय बाळा?
असा हात वर कर. एक नंबर, व्हेरी गुड.
हे बघ, हे बघ.
तर मित्रांनो, आता फायनल राऊंड आहे धावणीचा. त्यामध्ये आता बघूया कोण प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक काढतो ते.
थोडा अंतर घेऊ देत ना आंधळे सर.
तर मित्रांनो, आता फायनल राऊंड आहे धावणीचा.
आयुष एक नंबर. आणि तुझं नाव काय बाळा? यश. यश दोन नंबर. ह्याच्यावर लिहा इथं.
तर मित्रांनो, आता मुलींचा फायनल राऊंड चालू आहे. कमान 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 कमान, एक दोन, व्हेरी गुड.
नमस्कार, माझे नाव शर्वरी शरदकुमार काकडे. माझी शाळा नूतन विद्या मंदिर मंदिर मंडणगड.
व्हेरी गुड. कशात नंबर, किती नंबर आहे?
माझा धावण्यामध्ये पहिला नंबर आला.
Very good. Bye, तुझं?
ईश्वरी बाप्पासाहेब कराटे. मी आता पाचवी शिकत आहे. जीप मराठी प्राथमिक शाळा भिंगोली. मी रेसिंगमध्ये नंबर आले.
Very good.
आता पुढे थांबा लागेल. एक दोन.
गेली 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 ही मुलगी.
नाही नाही, डांगरचे आले पुढे, डांगरचे पाय टाकले. डांगर डांगर आहे, डांगर.
सांग, बोल.
नमस्कार, माझे नाव रुणाली रुपेश चाळके. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर मंडणगड. मी धावणी या स्पर्धेमध्ये पहिले आलेले आहे.
धन्यवाद.
Thank you.
बोल.
माझे नाव अपूर्व अंकुश कदम. माझ्या शाळेचे नाव जीप मराठी शाळा डांगर. मी धावणी या स्पर्धेमध्ये दोन नंबर आले आहे.
धन्यवाद. तुम्हाला आता हा फायनल संघ खेळतोय लंगडीचा. तर मॅडम कोण कोण आहे समोर? समोर कोण आहेत?
डांगर विरुद्ध मंडणगड नूतन विद्या मंदिर.
अच्छा. तर मित्रांनो, आता फायनल लंगडीचा खेळ सुरू झालेला आहे या ठिकाणी.
राजा तिला करू नका. घे घे तिला घे, बरोबर भेटते. स्पीड वाढव वाढव. वाढव स्पीड.
ही गुरुजींची मुलगी आहे ना? गुरुजींची मुलगी आहे. हो हो हो.
Very good, very good. तीन. हो हो, चार. व्हेरी गुड, एक नंबर. हॅट्रिक केली वाटते. चार.
हा लंगडीचा अंतिम सामना होता मोठ्या गटाचा. मोठ्या गटामध्ये ढांगर विरुद्ध नूतन विद्या मंदिर मंडणगड ह्या दोन संघांचा सामना खेळण्यात आला आणि त्यामध्ये मंडणगड, नूतन विद्या मंदिर मंडणगड हा अंतिम सामना लंगडीचा जिंकलेले आहेत आमच्या मुली सर्वजणी. तरी त्या सर्व मुलींचं, त्यांना प्रशिक्षण देणारे शिक्षक, आमच्या शाळेचं सगळ्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
हो हो.
जिल्हा परिषद शाळा गांधी चौक शाळेचा विद्यार्थी आहे. आमच्या केंद्रस्तरीय हिवाळी स्पर्धा चालू आहेत. याच्यामध्ये गोळाफेक लहान गट मुलगे याच्यामध्ये हंस राजकुमार मर्चंडे याचा प्रथम क्रमांक आलेला असं माझं मत आहे. मी त्या शाळेचा मुख्याध्यापक आहे.
धन्यवाद. अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी शेवट फायनली उंचवडीचा कार्यक्रम शेवटला राहिलेला आहे. तर साधारणतः संध्याकाळच्या वाजले 6. बघूया. हो हो, अरे वा, छान. हो हो, एक नंबर, भारी. शाबास शाबास शाबास. ह्या मुलीने कशा उड्या मारणार या? अरे वा, मारलं मारलं. हो हो.
शाबास शाबास शाबास. पहिलं तुझं.
नमस्कार, माझे नाव रुणाली रुपेश चाके. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर मंडणगड. मी उंच उडीमध्ये पहिली आलेले आहे.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. नमस्कार, माझे नाव शर्वरी सचिन पवार. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर मंडणगड. मी उंच उडीमध्ये दुसरा नंबर काढला.
अरे वा, धन्यवाद. छान, शाबास, व्हेरी गुड. गेला गेला गेला. बस बस बस. हा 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 हा, एक नंबर. हा ले, भारी भारी. शाबास शाबास शाबास. हां, तुझं नाव काय बाई?
माझं नाव वैष्णवी प्रमोद खामकर. मी थाळीफेक या मोठ्या गटातून खेळले. माझा पहिला क्रमांक आला आहे. माझे मार्गदर्शक पवार सर, आंधळे सर, आंधळकर सर.
शाळेचं नाव?
माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद नूतन विद्या मंदिर मंडणगड.
अच्छा, काय तू?
नमस्कार, माझं नाव अनिशा अमित मेने. आम्ही थाळीफेक या खेळात हिचा प्रथम क्रमांक आणि माझा द्वितीय क्रमांक आलेला आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. आमचे मार्गदर्शक आंधळे सर, पवार सर आणि आंधळकर सर यांनी आम्हाला खूप मदत केली. आम्ही त्यांचे आभार मानतो.
अच्छा, म्हणजे
मंडणगड केंद्रस्थरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा आणि या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने आजचा हा फायनल मोठा गट मुलींचा फायनल सामना अडखळ डांगर विरुद्ध नूतन विद्या मंदिर मंडणगड हा सामना या ठिकाणी अतिशय चुरशीचा सामना झाला आणि या सामन्यामध्ये अतिशय योग्य असं खेळाचं कौशल्य दाखवून नूतन विद्या मंदिर मंडणगडने विजेता म्हणून खेळामध्ये नाव घोषित केलं आहे. त्याबद्दल नूतन विद्या मंदिर मंडणगडच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी माझ्या वतीने शब्दशः स्वागत करतो.
केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा मंडणगड केंद्राच्या आज या दुर्गावाडीच्या मैदानावर या ठिकाणी संपन्न होत आहेत. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा खेळ म्हणजे खो खो. खो खो मोठा गट मुलींचा अंतिम सामना अडखळ डांगर विरुद्ध नूतन विद्यामंदिर मंडणगड असा या ठिकाणी संपन्न झाला. या सामन्यामध्ये मंडणगड संघाने अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ दाखवून आणि खेळातलं कौशल्य दाखवून या खेळावर आपल्या विजयाची शिक्कामोर्तब या ठिकाणी केलेली आहे. त्या आमच्या संघाचं, नूतन विद्या मंदिर संघाचं या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांना बीटस्तरीय स्पर्धेसाठी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
बस आता मी नाही ना, नको सर. आज येथे हिवाळी क्रीडा स्पर्धेमध्ये मोठ्या मुलींचा गट खो खोचा अंतिम सामना फायनल जिंकलेले आहेत. त्याबद्दल मुलींचे आणि संघ व्यवस्थापकांचे, त्याचबरोबर मार्गदर्शक शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन. तसेच मुलींना पुढील बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
अरे.
नमस्कार, माझे नाव अनिशा अमित मेने. आम्ही दुर्गावाडी या मैदानावर खो खो या स्पर्धेत जिंकलेले आहोत. आम्हाला खूप आनंद होत आहे आणि आमचे मार्गदर्शक श्री आंधे सर आणि पवार सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले, त्यामुळे आम्ही इथं जिंकलेले आहोत.
अरे मस्त.
विजेता आहे भिंगरोली, भिंगरोली मराठी. मी विनंती करतो की उपविजेता ढांगर या शाळेला खो खो मुलगे लहान गट.
आलेला आहे की आपले जे सन्मान त्यांनी मनोज मर्चंट सरांचं पुष्पदेव स्वागत करावं. तर खो खो विजेता गट, खो खो अडखळ शाळा, खो खो मोठा घर पंचायतचे मुख्याधिकारी सन्माननीय कुंभार सरांना विनंती करतो की त्यांनी खो खो मोठा गट, मुली लहान गट, मुली लहान गट उपविजेता, मुली लहान गट खो खो उपविजेता भिंगळोली शाळा, खो खो विजेता गट, खो खो विजेता लहान गट मुली मंडळगड. उपविजेता अडखळ ढांगर शाळा. मी रांगडे मॅडमला विनंती करतो की त्यांनी या मुलींचा उपविजेता धुतरोली उर्दू, लंगडी लहान गट मुली उपविजेता धुतरोली उर्दू. मी गायकवाड मॅडमला विनंती करतो की त्यांनी या मुलीला बक्षीस देऊन सन्मानित करावं. लंगडी लहान गट मुली. मी वैभवी कोकाटे सरांना विनंती करतो की त्यांनी या मुलींना सन्मानित करावं. लंगडी लहान गट मुली विजेता अडखळ व ढांगर शाळा उपविजेता. मी वाडकर सरांना विनंती करतो, वाडकर सरांना विनंती करतो की ढांगर व अडखळ शाळा उपविजेता गट मुली यांना बक्षीस व्यवस्थापन समिती अध्यक्ष सन्मान देवकर मॅडम विनंती करतो की त्यांनी मुली मोठा गट मंडणगड. उपविजेता कबड्डी मोठा गट मुलगी मुली ढांगर दिला का?
एक मिनिट थांबा.
उपविजेता धांगर प्रथम आहे अनुज राहुल जोशी, अडखळ शाळा. बाईक जोशी, पियुष विश्वास भोसले, मंडणगड. मी मापटी सरांना विनंती करतो की त्यांनी हंस नरसिंह मुलगे, गांधी चौक शाळा, श्री स्वप्नील कोटे, भिंगोली मराठी.
थांबा थांबा सर.
अनुज राहुल बाईक, अडखळ शाळा. विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. थाळीफेक लहान गट मुलगे प्रथम क्रमांक मी सूर्यमॅडमला विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थी हा चुकून तांबेडकर झालं प्रशस्ती पत्रकावर आपण मोठा गट मुलगे लांब उडी मोठा गट, लांब उडी मोठा गट मुली सुद्धा व्यवस्थाने सन्मानित करावा. पुढे लहान गट उजर मनसूर मातोडकर, बुद्रोली उर्दू. मी अध्यक्ष मॅडमला विनंती करतो, अध्यक्ष मॅडमला विनंती आहे की त्यांनी या विद्यार्थिनीचे सन्मानित करावा. अवनी भेकर, अवनी पहिले. त्यानंतर मंडणगड प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक आहे अनिशा. आयशा नागिन चितळकर, भिंगोली उर्दू. मी अमे भिंगोली मराठी. मी अमे सरला विनंती करतो, हा सुरेश मॅडमला विनंती करतो की त्यांनी मी काळे मॅडमला विनंती करतो. सॉरी सॉरी ईश्वरी पराठे, भिंगोली मराठी द्वितीय क्रमांक सन्मान करावा. आयुष रवींद्र जोशी प्रथम क्रमांक, नूतन विद्या मंदिर मंडणगड. आयुष रवींद्र जोशी प्रथम क्रमांक नूतन. त्याबद्दल आम्ही आपले आभार मानतो की त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. सन्मान्य सापटे सर, नूतन विद्या मंदिर मंडणगड. मी पवार विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्याला सर्वांना विनंती. डांगर शाळा मोठा गट उंचवडी मोठा गट प्रथम क्रमांक रुणाली रुपेश तायके. नंतर जेव्हा तयार हो. शर्वरी सचिन पवार द्वितीय क्रमांक, द्वितीय क्रमांक आसिफ मुख्तार सय्यद द्वितीय क्रमांक सन्मानित करावा. नावाप्रमाणे.